थेट अंतरवाली सराटीमध्ये जाऊयात, manoj jarange बोलतायत.
होतं जेरीस, परंतु शेवटी समाजाचा बी हट्ट इतका भयानक आहे माझ्या पुढं तर मी काहीच करू शकत नाही दादा. की तुम्ही पाहिजेत, आरक्षण बी पाहिजे. तुम्ही असाल तर मराठा एकजूट राहणारे, राज्यातला एकजूट टिकणारे. तुम्ही नसाल तर मराठ्यांची एकजूट टिकणार नाही. मग हे असं मला हे करून करून त्यांनी रात्री इथं अख्खा मंडप रात्री बारा एक वाजता फुल्ल भरलेला होता आणि त्यांच्या सगळ्यांची साक्ष होती की तुम्ही पाहिजेत पाहिजेत. मग मी लक्षात घेतलं जर आता हे सलाईन लावणारच आहेत, मी इतके आदळ आपट करून उपयोग नाही झाला माझा. रात्री काही इतका विरोध केला, मी घाण घाण बोललो, काय उपयोग नाही झाला माझा. शेवटी ते म्हणले आम्हाला तुम्ही पाहिजेत, समाजाला बी पाहिजेत, समाजाला तुम्ही न्याय देऊ शकता. तुम्ही असला तर हे चार महिने लेट भेटन आरक्षण, पण तुम्ही असल्यावर भेटन, तुम्ही नसला तर भेटणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही पाहिजे. त्यांनी सलाईन लावलीच तर मग मी ह्या ठेप्यावर आलो की सलाईन लावून इथं पडून राहण्यात काहीच अर्थ नाही. मग ज्या सत्य जीव आहे, खुर्ची जीव आहे सरकारचा, त्याच्यासाठी आपण तयारी लागलं पाहिजे खुर्ची वाढण्यासाठी. आणि दुसरं की इथं पडून राहण्यात काहीच मजा नाही, आपण तयारी तरी करून घेऊ. मग सभायात कार्यक्रम आहेत, मतदारसंघ निवडणं आहे, कोणाला आणायचं आहे, कोणाला पाडायचं आहे, कोण कोण मराठ्यांच्या विरोधात आमदार बोलतायत, कोण कोण खासदार बोलतायत, कोणचा मंत्री बोलतोय, त्यांचाही बंदोबस्त लावणं गरजेचं आहे. म्हणून मग इथं पडून न राहता एक दोन दिवस उपचार घेऊन, दोन चार दिवस काय डॉक्टर म्हणतील ते उपचार घेऊन दुपारून मी हे बारा वाजायच्या आत आमरण उपोषण मी स्थगित करणारे समाजाच्या आग्रहाखातर. मी सलाईन लावून नाही करू शकत, मी करतो, पण मग मला समाजाने सांगायचं सलाईन आम्ही लावा म्हणणार नाहीत. बिना सलाईनचं मग मी पंधरा मरूच तर करायला तयार, पण सलाईन लावून करायला मी तयार नाही. ते खोटं बिगडी उपोषण मी नाही करू शकत. समाजाचं जर म्हणणं असेल तुम्ही सलाईन लावू नका, मी लगेच करायला तयार, हाही ते तसं सुरू ठेवायला तयार, पण सलाईन लावून म्हणणं असेल तर मी करायला सलाईन लावून तयार नाही.
अ, पाटील साहेब, अ, pravin darekar असं म्हणाले की manoj jarange दाढी मिशा काढले तर गणपत पाटलासारखे दिसतील, त्यावर मनोज टीका केली तुमच्यावर.
ते मला जरा चांगलं होऊन द्या, त्याला सांगतो कोण कसं दिसतं काय दिसतं, त्याला सगळं सांगतो मी, कोणासारखं दिसतो काय दिसतो, तो बी कोणासारखा दिसतो, तो तो नाकाड कसं, तो ते बिगर मिशाचा थुतार कसं, तो बी कसा दिसतो त्या तमाशातल्या मावशीवणी, बिगर नाथाच्या मावशी, तो सगळं सांग. थांब मला थोडं नीट होऊन दे. हां, तो काय मागं ठाणे मतदारसंघात पंचवीस वार्ड क्रमांक क्रमांकावर तो कशामुळं प्रेम आहे, तो कोणत्या बँकेत काय, मी तू दमधर म्हणा जरा आता. हां, तू दमधर, तो हे लोक इथे येऊन बसलेले आहेत मायापाशी तो ह्या मतदारसंघात, मला ते वाचता नाही आलं नीट. तू तुला शेवटची संधी सांगतो, तू माया नादी लागू नको. शेवटची संधी सांगतो दरेकर, तू माया नादी लागू नको, मला तो काही काढायचा.
मी अगदी प्रेमाने म्हणतो, नाही तर कालपासून तो ह्या मतदारसंघातले लोक तू निवडून तर येतच नाही, तू मागूनच जातो का बी, तुला मागूनच घालायला लागतं आत दराजात. पण तो हे लोक बसलेले आहेत, तू मला लय तराला लावू नको, मला कोणाच्या आयुष्याचं वाटोळं करायचं नाही. हा, मी अतिमूर्ख माणूस नाही, वैयक्तिक जीवनात कोणाच्या पडत नाही, वैयक्तिक राजकारणात पडत नाही, वैयक्तिक समाजकारणात पडत नाही. शहाणा होय, तू शहाणा होत असला तर.
पण तेरा तारखेच्या नंतर वेळ संपली. सरकारने एक अक्षराने तुमच्याशी संपर्क केला नाही. सरकारने तुम्हाला कोणताही मेसेज दिलेला नाही. उपोषणाच्या काळात तेरा पासून ते आजपर्यंत.
नाही नाही, त्यात मी पडत बी नाही दादा, मी त्यात पडत नाही. मी ओरिजिनल आहे, मी ओरिजिनल आहे. हो, जातवान आहे, हा, कट्टर मराठा आहे, खानदानी मराठा आहे.
मॅडम बघू दे ना.
मी त्यात पडत नाही. बसायचं मग मला कोणतरी संपर्क केला पाहिजे, मग तिकडे गेले इकडे कम नाही आले, तसलं नाही.
कळवतो
माझ्या शक्तीच्या बळावर आणि माझ्या समाजाच्या शक्तीच्या जोरावर मी आंदोलनं करतो. हा, आणि न मिळणारा न्याय हिसकावून आणतो. ह्यो रूल आहे माझ्या मराठा समाजाचा आणि क्षेत्रीय मराठ्यांचा रूलच तो असतो. कुठलं लढाईवर निघाल्यावर समोरून सांगायचं तुम्ही या आणि मग तुम्ही हारल्यासारखं करा, आपल्याला ते जमत नाही. सरळ निघतो मी, सरळ. सगळ्या मंत्र्यांना माहिती, मंत्री का आले नाही तर त्याचं खरं कारण मला मी मला जे वाटलं ते सांगतो. एकाला यायला तोंड नाही, सगळे यायचे संपलेत, सगळ्यांना माझ्या मराठ्यांनी वेळ दिलेला. मग जाऊन तिथं करावं काय, आता बोलू काय? फक्त हे उपोषण मला समाजाने क्लिअर करून द्यायला पाहिजे होतं, मग सरकारला कळालं असतं काय कचका असतोय ते. राज्य कशाला म्हणतात, राज्यातला मराठा कशाला म्हणतात आणि आपण सत्तेत असून काय उपयोग. हे पश्चाताप इतका आला असताना फक्त यांनी मला सलाईन जबरदस्ती लावायला नको होती आणि इथून पुढं मला करून द्यावं, मी करायला तयार आहे, पण बिना सलाईनचं. सलाईन लावून मी इथं पडून राहून नाही शकत, कारण मला माहिती आहे सलाईन लावल्यावर काहीच होत नाही माझं, काहीच होत नाही, काहीच अर्थ नाही त्या सलाईन लावून उपोषण करण्यात. म्हणजे उगाच वेळ काढूपणा आहे मग तो, आणि वेळ वायाला घालणे. तेवढ्या वेळेत तर माझा इकडं जवळपास पंचवीस टक्के महाराष्ट्राला याडा आणीन हा लोक विधानसभेच्या तयारीला. आता दरेकर फरेकर सगळे ओठणीला आणतो मी आता. त्याच्या सरशी नागपूर बी आणतो ओठणीला. मग आता त्याला नाहीच गप बसायचं ना, त्याच्या सरशी सगळे ओठणीला आणतो मी. थांब म्हणा, तो ह्या बोलण्यामुळं तुझा तू मागून, हा तुला मागूनच घालायला लागतं कवा बी, पुढून तर येतच नाही तू, हा तुला मागूनच घालायला लागतं कवा बी. पण बाकीचे जे ओरिजिनल निवडून येतात ना, तो ह्यामुळं त्यांना इतका फटका बसणार आहे म्हणा बाळा, तू फक्त बघ माझ्या आत, हा तू फक्त माझ्या बघ, तू नाही दम खायचा सगळं भाजपाचं. तू म्हणजे हे दोन तीन जण कीड लागलेली आहेत, फडणवीस साहेब हे दोन तीन जण भाजपला लागलेली किडी, हे जे पाच सात जण आहेत ना, ही कीड आहे भाजपला लागले.
पण तुम्हाला सलाईन रात्री समाजाच्या दबावामुळे लागली का सरकारने जबरदस्ती दिली?
सरकार सरकारला असं वाजवितो मी, सरकार फारकार माझा समाज ऐकत नाही. माझा समाज रडायला लागला मोठ्या मोठ्या. तुमचं को होते का नव्हते मला नव्हतं मध्ये बांधव, कारण मला रात्री जास्तीचं नव्हतं समजत. मला जे वाटतं ते मी खरं खरं बोलतो, मला जास्तीचं समजत नव्हतं. मी फक्त आरडत होतो की मला लावू नका, पण मला इतकं पॅक केलेलं होतं की मी कसलीच हालचाल करू शकत नव्हतो. हां, सरकार फरकारचे टप्पर बी नाही आपल्याला बळच सलाईन लावायचं. शेवटी समाजाला वाटतं तुम्ही पाहिजेत, तुम्ही असाल तर ते चार महिने लेट मिळेल तर तुम्ही देता आरक्षण, आणि तुम्ही असल्यावर समाजाला दिशा मिळेल, तुम्ही असल्यावर सरकार बी धोरणाला लागेल, आणि तुम्ही असल्यावर समाज बी एकजूट राहील, नाही तर सगळे सायरा बाहेर होती. त्यामुळे तुम्ही पाहिजे. लावली मग सलाईन लावून पडून राहून उपयोग नाही, हे मला समजतं. काही अर्थ नाही.
आज उपोषण स्थगित करताय पाटील.
नाही काय करणार मी, असं काय करू मग? इथं काहीच काम व्हाय ना. इथं दर निवडणुकीचं व्हायना, मतदारसंघाचं व्हायना, रॅलीचं व्हायना, लोक माझ्याकडे ते त्यांना बोलणं व्हायना माझं. हे सलाईन लावून काय पडून उपयोग आहे? काय उपयोग नाही त्यात. महिनाभर पडून राहिले तर काय अर्थ? म्हणजे वेळ काढूपणा आहे मग ते. हां, मी म्हणजे माया मनाला असं समजतो मी ती वेळ काढूपणा आहे. म्हणजे आता निवडणूक जवळ आली आणि मी सलाईन लावून झोपून राहू, किती मूर्ख आहे मग मी. हां, बिना सलाईनचं करतो मग मग हो दे टक्कर समाज सरकारची माहीत, मग टक्कर खेळायला तयार आहे मी. मला बेगडीपणाचा उपोषण असो आंदोलन असो नाही आवडत, बेगडाटपणा मी नाही करू शकत.
प्रसाद लाड असे म्हणाले की manoj jarange पाटील भरकटलेले आहेत. प्रसाद लाड, manoj jarange उपोषण, तुम्ही उपोषण लवकरच संपवावं आणि तुमच्या मागण्यांचा अट्टहास राजकीय प्रेरित आहे. महाविकास आघाडी सत्तेत आली तरी तुमची मागणी पूर्ण होऊ शकत नाही.
ते नाही गप्प बसायचे राव. देवेंद्र फडणवीसची पुरी वाता हात केल्याशिवाय आणि भाजपची काडी लावल्याशिवाय ते गप्प बसायचे नाही. ह्या लाडाला आणि त्या दरेकरला यांना माहीत नाही महाराष्ट्रात मराठ्याशिवाय काही खरं नाही. आणि हे जितकं जितकं बोलते आणि तितका तितका मराठा समाज मायाकून व्हायला लागला. हे जाणून बुजून हे लाड्या ह्यो हे बिगर मिशावाला हे कसलं गाणं दिसतंय ते, त्याच्या त्याला फक्त एक टिकला लावायला पाहिजे मध्ये गोल, असा छान दिसन ना सुंदर ते. हा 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 सकू ग, हा सकूगच दिसन मग ती. हा ते दरेकर. हो, तू मला
नाट्य नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी दिल्ली कोर्टानं तुमच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केले.
करणारच ना, करणारच ना. अभियान सुरू आहे ना दरेकरचं, सकोबाईचं, बिगर मिशाची सकू अभियान सुरू आहे ना त्याचं. देवेंद्र फडणवीस सांगतो ना कर म्हणून. मला एक सांगा, एक छत्रपती शिवरायांचं महानाट्य, शंभूराजांचं महानाट्य दाखवलं, ती कोणात हिंमत नाही दाखवायची, ते दाखवलं.
मराठवाड्यात कोणी दाखवू शकत नाही एवढं बलाढ्य मोठं महानाट्य आहे. आम्ही धाडस केलं, पोरं पोरं होत त्या टायमाला, आम्हाला काही कळत नव्हतं, पोरं पोरं होतं आम्ही. दाखवण्याचं सविस्तर ऐका आता, मला ते सांगायचं नव्हतं पण सांगायची वेळ आली आता. हा, एक पोरं पोरं होतं, दाखवायची वेळ आली. शिव शिवरायांचा छत्रपतींचा आमच्यावरती विचाराचा पगडा आहे, आम्ही दाखवण्याचं काम केलं. त्यात तिघजण होतो, दाखवण्याचं काम केलं. आम्हाला असं म्हणायचं ही हिंमत कोण करत नाही, तुम्ही कशाला करता? म्हणलं जे एक हिंमत करत नाही तेच आम्ही करीत असतो. हा, आणि मराठवाड्यात पहिलं शंभूराजे महानाट्य आम्ही दाखवण्याचं एक धाडस केलं बा. छत्रपतीमुळं जागृती व्हावी, जनजागृती व्हावी, छत्रपतींचे विचार, हिंदुत्वाचे विचार जावे समाजात, म्हणून ते एक समाज जागृतीसाठी केलेला कार्यक्रम आहे.